नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील खलनायिका रिअलमध्ये झाली आई, तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर कलर्स मराठीवर 2019मध्ये आलेली राजा राणीची ग जोडी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेता मणिराज पवार यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. त्यावेळी संजू आणि रणजितराव ढोले पाटलांची जोडी घराघरात लोकप्रिय झाली. यात संजूचा वेळोवेळी छळ करणारी खलनायिका आठवते का? संजू विरोधात नेहमीच कट कारस्थान रचणारी राजश्री अजित ढोले पाटील म्हणजेच वहिनी साहेब ही भूमिका अभिनेत्री श्रुती अत्रेने साकारली होती. खलनायिकेची भूमिका असली तरी या मालिकेमुळे तिला घराघरात लोकप्रियता मिळाली. मालिका संपली असली तरी यामधल्या सगळ्या कलाकारांची लोकप्रियता आजही कायम आहे. श्रुती अत्रेने नुकतीच एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. मदर्स डे निमित्त इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत श्रुतीने लवकरच आई होणार असल्याची गुड न्यूज सगळ्यांना दिली होती. आता अभिनेत्रीच्या घरी गोंडस अशा बाळाचं आगमन झालं आहे. श्रुती आई झाली असून तिला पुत्ररत्न प्राप्त झाला आहे. श्रुतीने गुड न्यूज शेअर करत लिहिलंय की 12/5/2025 आपलं कुटुंब खऱ्या अर्थानं मोठं झालं आणि आधीपेक्षा जरा जास्तच हँडसम झाले. Baby boy. अभिनेत्रीच्या पोस्टवर मराठी कलाकारांसह तिच्या चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. दरम्यान श्रुतीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर राजा राणीची ग जोडी या मालिकेनंतर तिने बाप माणूस, बन मस्का अशा मालिकांमध्ये काम केलं आहे. नुकतंच ती कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत सुद्धा दिसली होती. श्रुतीला आपल्या चॅनलकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.